तुला प्रश्न पडतो ना, मी आधीच का सगळं नीट करत नाही, का एवढं दुःख तुझ्या वाट्याला येतं? आज तुझे सगळे प्रश्न सोडवतो बघ. खऱ्या गोष्टींची किंमत ही परिस्थितीशी झगडूनच कळत असते. नियतीचा, या सृष्टीचा आणि माझा एक नियम कायम लक्षात ठेव. योग्य समयी सगळं योग्य होईलच, तोवर तुझी परीक्षा असते. शेतकरी धान्य पिकवतो त्याआधी त्याला जमीन नांगरावी लागते, त्यात बियाणं पेरावं लागतं, खत पाणी घालावं लागतं आणि प्रचंड घाम गाळल्यानंतर त्याच्या हाती पिकाचे मोती लागतात. कष्टाशिवाय या सृष्टीवर कोणालाच काही मिळालं नाही आणि मिळणार पण नाही, कारण हा माझ्या नियतीचा नियम आहे. अगदी खेळाडू असो, कलावंत असो, व्यावसायिक असो, सगळ्यांना कष्टाचा घाम हा गाळावा लागतोच आणि ह्या परिश्रमातूनच मोती फुलतात. हे परिश्रम घेत असताना जो माझ्या सगळ्या कसोट्या न थांबता अविरत झगडून पार करतो ना, तेव्हाच त्याला अपेक्षित सुवर्ण क्षण गवसतो. आता याशिवाय तू म्हणशील, मी सुद्धा नित्यनियमाने काम करतो. तू काम करतोस हे आवड म्हणून का निव्वळ द्रव्यासाठी काम करतोस, हा इथे खरा प्रश्न आहे. काम करत असताना तुला सगळे दिवस जर सारखे वाटत असतील, त्या कामात तिथे कष्ट करण्यात तुला जर हर्ष मिळत असेल तरच तू योग्य दिशेने काम करतोस. आता तू जे काही काम करत असशील ना, ते मन लावून कर, प्रामाणिकपणे कर. त्यात तू शिखर गाठण्यासाठी पुन्हा पुन्हा पडशील, पण प्रत्येक वेळेस निधड्या छातीने उठून उभा राहा आणि पुन्हा एकदा त्याच उत्साहाने प्रयत्न कर. ह्या कसोटीवर खरा उतरलास ना की तुला अपेक्षित मार्ग दिसेल. आता तू म्हणशील, काही लोक अर्धवट वाटेने चालतात आणि प्रचंड पैसा आणि ऐशोआरामी जीवन जगतात. <laughs> लक्षात ठेव, माझा नियतीचा फेरा हा कुणालाच कधी चुकलेला नाही. त्यामुळे तू फक्त प्रामाणिक राहा. वेळेआधी आणि वेळेनंतर कधीच कोणाला काही मिळालं नाही आणि मिळणार सुद्धा नाही. सगळ्यांना न्याय समान आहे, म्हणून भिवू नकोस. उठ, उठ, पुन्हा एकदा उठून उभा राहा. मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.